आठवण करून दिली आहे बायकोचे वडील आता I think ते <laughs> लक्षात येत असेल.
नाही नाही, तीन गोष्टी त्यांच्यात. He is very particular about time, he is always on time, he is very particular about the work he does and he does it honestly 100%. And third is he never takes anything to heart. म्हणजे त्यांना कोणी काय बोललं आणि बरेच वेळा आता I think there was a incidence, आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये खायला गेलो वगैरे ते, आणि त्यांना म्हणलं की अरे थोडंसं हे आहे, तो उलटं बोलला यांना, तर हे अजिबात काय त्यांना चिडून वगैरे बोलले नाहीत. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही, दुसरी द्या डिश आम्हाला, फक्त ही नको आहे. म्हणजे हे अजिबात मनाला घेतलं नाही, इगो नाही अजिबात कुणाबरोबर. आता बरेच वेळा माझे मित्र पण आहेत काही काही, डायरेक्ट फोन करतात त्यांना, काही प्रॉब्लेम नाही, अर्धा पाऊण तास गप्पा मारणार, काही अरे दिगूचा मित्र आहे, ओके काय म्हणतोस, कसा आहे वगैरे ते, त्यांना काही नाही. म्हणजे आता माझे मित्र आहेत त्यामुळे ते पूर्ण अटेन्शन माझ्यासाठी देत नाहीत, पण त्याचा स्वभावच असा आहे की he can get along with anyone without having any ego or any boundaries. काही प्रॉब्लेम नाही, ये गप्पा मार व्यवस्थित आणि कोणाला काही जज करणार नाही. Very very basic things what a human requires. म्हणजे माणसाला कसं राहावं लागतं आणि कसं राहावं हे त्यांच्याकडून शिकलोय.
हे बऱ्याच वेळेला यांच्याकडनं शिकतो मी.
नाही नाही,
आता नाही, परवा तर आम्ही ना रेस्टॉरंटमध्ये गेलो, आम्ही कुठेतरी बाहेर सगळी फॅमिली एकत्र गेलो, तिथे राहिलो आणि परत येताना म्हटलं let's have lunch together आणि मग आपण, मी मुंबईला जातो ते पुण्याला जातील असं. आणि आमच्याबरोबर ते दोन पिल्लं आहेत, झेन आणि बटन नावाचे, फ्रेंचीज आहेत
बटन.
French bulldogs.
यांच्याकडे, French bulldog. तर आम्ही त्यांना घेऊन गेलो, ऊन होतं, एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, पेट फ्रेंडली रेस्टॉरंट असं लिहिलं होतं म्हणून आम्ही तिथे गेलो त्यांना घेऊन. आणि गेल्यानंतर आतमध्ये जेव्हा आम्ही त्यांना घेऊन गेलो पेट फ्रेंडली, तर ते म्हणाले नाही बाहेर बसा, पेट फ्रेंडली आहे पण बाहेर उन्हात बसा. म्हटलं आधी प्रवास करून ते पिल्लं थकलेले आहेत, आम्ही कोपऱ्यात बसतो, कोणालाही त्रास होणार नाही. बरं तिथे एक दोन कपल मला बघितल्यानंतर फोटो बिटो काढले, अनिरुद्ध वगैरे असं, पण तो एक खूप ॲरोगंट होता की नाहीच, नाही बाहेरच बसतो आमचं ते. म्हटलं मालकाशी बोलतो, मॅनेजर, आत्ता थोडा वेळ त्याला बसू दे कारण उन्हात ना आलोय आता नाही. मग माझी तार सटकली होती. मग माझी तार सटकल्यानंतर मग मी ते गुगल रिव्ह्यू म्हणा, मालकाशी त्याचं काहीतरी असं करत, दिग्विजय म्हणाला यार छोड ना, असं छोड ना म्हटल्यानंतर आम्ही व्यवस्थित जेवलो, मी ते विसरून गेलो, काही नाही, ते पिल्लं पण बसले छानपैकी, हे पुण्याला गेले आत्ता हे नाही. पण एका पॉईंटला की पिल्लांना त्रास होतोय किंवा यांना ते कन्सिडर पण करत नाही, आम्ही त्रासही देत नव्हतो, तुम्ही लिहिलंय तिथे पेट फ्रेंडली आहे आणि आता एवढं माझं तर कधी कधी होतं, पण यांच्यामुळे थोडंसं आणि ही पण
<chuckles> बरं, तुम्हाला आता तुम्ही दोघांनाही ओळखताय, वडिलांचे कोणते गुण तुमच्या मिसेस मध्ये आलेत किंवा <laughs>
Time, वेळ, आमचे भांडणं सगळे मी लेट असल्यामुळे होतात, मी let ready झाल्यामुळे होतात आणि ही रेडी पहिले होती नेहमी, त्याचं उलट होतं.
वॉव! हे उलट आहे म्हणजे.
येस, मी खूप निवांत, मला माहिती आहे ना, ही म्हणली आपल्याला अर्ध्या तासात निघायचंय, मी 28 मिनिटानंतर रेडी व्हायला चालू.
<chuckles>
माझा टाइम कॅल्क्युलेशनचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि बघणारे माझे मित्र आणि सगळ्यांना माहिती आहे, कॉलिग्सला पण, की माझा वेळेचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तो एक आहे खूप त्यांचं, हिचं खूप सगळं वेळ वेळ, स्वच्छता, डिसिप्लिन, खूप डिसिप्लिन आहे.
हं. हं. हं.
म्हणजे फॉर्च्युनेटली तिच्यामुळं मलाही डिसिप्लिन राहावं लागतं, which is help me also. म्हणजे माझी पण खूप मदत होती.
हं, हं.
वेळेवर गोष्टी, सगळ्या जागेवर गोष्टी असल्या पाहिजेत, हे ते वेळेवर गोष्टी केल्या पाहिजेत, त्यामुळे मार्गी लागतात सगळ्या गोष्टी.
हं.
इन जनरल सिस्टम सगळे सेट होती व्यवस्थित.
हं, हं. बरोबर.
स्पोर्टी, खूप खूप कॉम्पिटेटिव्ह, भयानक कॉम्पिटेटिव्ह आहेत.
किंवा अजून आवडला हां.
डॅड बॅडमिंटनमध्ये बघितलंच मी, आणि बाईक पण, माझी बाईक घेतो हा आणि उडवतोच डायरेक्ट. मला भीतीच वाटते व्हिली वगैरे करत.
नाही नाही नाही, पडलो होतो परवा आम्ही.
पण बायकिंग, ती पण बाईक घेते.
हो, पण आम्ही ॲडव्हेंचरस खूप आहे.
कॉम्पिटेटिव्ह आहे 100%. म्हणजे कॅरम मध्ये 11च्या 11 सोंगट्या किती जेवढ्या असतात तेवढ्या घालवते.
<laughs> डॅडने कॅरम सुरुवात केली कराय, म्हणजे जो तो ब्रेक, मग शेवटची सोंगटी गेल्याशिवाय तो हातातच येत नाही
हां. हं.
स्ट्रायकर.
स्ट्रायकर.
नाही आणि आणखीन सासऱ्यांसारखा आणखीन एक गुण आपल्या बायकोमध्ये पण असावा असं वाटतं. असं वाटतं. की अजून थोडं मिथिलाने बाबांसारखं व्हावं, असं व्हावं बाबांसारखं, की जो तुम्हाला आवडतोय त्यांचा
जो नाही आहे.
नाही नाही, असं होऊ नये असं ते बऱ्याचशा म्हणजे
गुण.
नाही
खूपशा गोष्टी बाबांसारख्या आहेत.
<laughs>
नाही, पण I think थोडस, I think calmness, I think probably, I think एजमुळे जास्त काम, I don't know.
Dad is more.
हं.
मी ज्या वेळ एजमध्ये डॅडला भेटलोय, of course later on is this thing.
हं.
पण एज काय, I am just 24.
हा, actually that makes more sense.
<laughs>
नाही, the fact that you thinking this is making you more calm, हा, म्हणजे you don't have any anxiety probably, त्यामुळे तो I think calmness त्याचा I think primary
या.
हो, डॅड खूप झेन आहे. म्हणजे डॅडच्या एक्सप्रेशन्सवरनं कळणार नाही की तो अपसेट आहे की
त्याचं, हा, म्हणजे
हो, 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 हो.
रागवलेला आहे की त्या, म्हणजे असं ज्या गोष्टी अशा आपल्याला असतात ना सांगितल्यावर की काय नक्की अपसेट झालाय की रागवलाय की काय काय कळून येत
कळत नाही. कळून देत नाहीत
काम
नाही.
आपण हे.
असतो एकदम एकदम, म्हणजे
खूप काम असतो तो या
म्हणजे मिथिलात अजून कोणता गुण यावा?
बरेच
हा यावा की काय कसं?
हा यावा.
हा यावा.
100% या, म्हणजे माझ्यात पण यावा, कारण मी पण हायपर होतो.
यावा. <laughs>
If there is something wrong काहीतरी, आता बरेच वेळा असं आम्ही गेलो बाहेर कुठं फिरायला गेलो, गाडीत गेलो, we have been to lot of places also, we have been abroad together.
हं, हं. हं.
काही suppose we are getting delayed somewhere to go, फ्लाईटला आपण सपोज डिले, मुंबईला एअरपोर्टला जायला डिले झाला असेल, डॅड अजिबात स्ट्रेस नाही.
हं.
शांत गाडी चालवणार, म्युझिक लावणार, गाणी म्हणत आणि हा हॉर्न नाही.
तासन तास ट्रॅफिक जरी असेल ना, एक हॉर्न नाही किंवा असं कधी आठ्या नाही किंवा स्ट्रेस नाही की ओके, सुटेल तेव्हा सुटेल.
जाऊ. <chuckles> बरं, एक जाता जाता थोडंसं फन एलिमेंट म्हणून मी ऍड करते. सासऱ्यांची थोडीशी मिमिक्री करतील का? त्यांची एक स्टाईल आहे जी तुम्हाला आवडते आणि तुम्हाला ते आता दाखवता येईल, एक टिपिकल स्टाईल.
त्यांची एक स्टाईल, कुणाला भेटताना आहे ना, he will always be happy. अरे या, का खूप बरं वाटलं तुम्हाला, खूप बरं.
<laughs>
म्हणजे he is always happy आणि सगळ्यांना भेटून सगळ्या समोरच्याला कधी वाटू देणार नाही की पहिल्यांदा भेटतोय वगैरे. ते हे नेहमी मी निरीक्षण करतो, म्हणजे he will always make the other person feel very special. कोणी असं, म्हणजे मी सेटवर पण तो मागं तो हा पकडणार, लाईट्स पकडणारा असतो. मी तर आई कुठं काय करते, सेटवर पण गेलेलो आहे मी.
ओ.
तर अख्खा दिवस होतो मी. It is a very, believe me viewers, this job is not easy. घाम गाळतात हे लोक, तासोन तास एका जागेवर एका स्पॉटवर उभे असतात 5-5 6-6 तास. So guys, it's not easy what he does and I am witness to it. Me microbiologist आहे, my job is more glamorous than his, that is a disclaimer. हां, तर मी बघत होतो सेटवर, तो बिचारा लाईट रिफ्लेक्टर पकडणारा, त्याला एका क्षणी यांचा डायलॉग चालू होता आणि त्याला झोप लागली, डोळा लागला आणि ते पडलं आणि शांतता होती सेटवर आणि खटकीने आला, ए कट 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 झालं. पण ह्यांना काही रिॲक्ट नाही केलं, स्माइल, ओके गुड. त्याला म्हणलं अरे बेटा ठीक आहे क्या, ओके चलो कोई बात नाही. व्यवस्थित, म्हणजे अजिबात रागानं हँडल नाही केलं, काय नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे त्यांचा तो स्वभाव खूप चांगला आहे. So that is something to learn from.
निश्चित. आणि म्हणूनच तो कधी कॉन्ट्रोव्हर्सीत अडकला नाही कुठल्याच या इंडस्ट्रीत असूनही.
क्लॅरिटी खूप आहे, that is very important.
<laughs>
He is very clear, that is why is very good at his job.
बरोबर. कुठल्याही स्वभावामुळे नाही, कुठल्याही टँट्रममुळे नाही, त्यामुळे क्लीन आणि हे शेवट आतापर्यंत त्याच्या त्या कारकिर्दीत त्याने ते ठेवलं.
नाही, येस, ॲब्सोल्यूट प्रोफेशनलिझम. कामाचं काम 100% कामात देणं, बस.
निश्चित.
बाकीच्या गोष्टींना अजिबात तो ब्लॉकच करून टाकतो. आणि ते त्याच्याकडे ती सुपर पॉवर आहे, काय माहिती, म्हणजे आजूबाजूला काय चाललंय. आता घरात आमची लग्नाची गोंधळ असायची आधी, तो इतकं आम्ही हायपर असायचो, आमचे बरंच वेळा अरे नाही हा हे नाही हे नाही. डॅड त्या कपड्याच्या दुकानात टेबल तबला वाजवतोय, ते काही ना काहीतरी ते चालू असतं आणि गाणं म्हणतोय आणि मी म्हणलं की डॅड तू सांग ना यार, एक नंबर मस्त गुड.
<laughs>
त्यामुळं ते स्वतःला पण तो शांत ठेवतो आणि ऍटमॉस्फिअर मग ऑटोमॅटिक आम्ही पण थोडंसं काम होऊन जातो, शांत होतो.
बरोबर.
त्यामुळे that is something, it's a balancing factor.
निश्चित. आणि आता जसं तू म्हणालीस तसं मला खरंच वाटतंय सेलिब्रिटी किड्स त्यांचा जावईच आहे. पण याच नोटवर आपण इथे थांबताना मला मिलिंद जाता जाता तुम्हाला विचारायला आवडेल की मुलीसोबतचं हे नातं आता आणखीन स्ट्रॉंग झालंय ते जावयामुळे.
हो, अगदी.
आता या दोघांसाठी काय फ्युचरमध्ये तू प्लॅन तुझ्या डोक्यात हे आहे की यांनी कसं यांचं आयुष्य सेट करावं, जगावं, एक काय सांगशील त्यांना?
खरं आम्ही काय तिघही ना, we live in the moment. हा क्षण जगतो, आनंदाने जगतो. मागचं घेऊन काही आम्ही दोघे, आम्ही तिघही रिग्रेट करत नाही, फ्युचरची काळजी करत नाही. तुमचं आज प्रेझेंट चांगलं असेल तर फ्युचर पण चांगलं होणार आहे. आणि हे दोघे खूप एनर्जेटिक, खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक आहेत. खूप कष्ट करतात, खूप मस्तीही करतात. लाईफ एन्जॉय कसं करायचं या दोघांकडनं शिकायला पाहिजे. आताच दोघेही चांगले टॅन होऊन आलेले आहेत. मॉरिशसला जाऊन पाण्यात होते 4-5 दिवस. सो त्या कामही तेवढं मरमर करतात, प्रामाणिक काम करतात, नॉन करप्ट काम करतात, याचं समाधान आहे. आणि परमेश्वर, we are lucky, we are blessed and परमेश्वराचेच आभार मानतो की आम्हाला एक छान आयुष्य तो दिलेलं आहे. असंच तो आत्ता काळजी घेतली, तोही करेल पुढे काळजी घेईल.
निश्चित. आणि मिथिला बाबांसाठी काय सांगशील? त्यांनी काळजी घ्यावी कशी स्वतःची, कारण ते घेत नाहीत तू म्हणालीस, तर ते तू आता इथे ओरडून सांगू शकतेस ऑन कॅमेरा.
<laughs> नाही, that I can never do.
<laughs>
But बाबांसाठी ॲक्च्युली मीच एक, जसं म्हणाले, मलाच एक प्लॅटफॉर्म क्रिएट करायचा आहे जिथे खूप सोप्या पद्धतीने आपण आपल्याला एक्सप्रेस करू शकू किंवा व्यक्त करू शकू, असं काहीतरी मेंटल, फिजिकल, इवन योगा किंवा जसं डॅड म्हणाला की त्याचं आता काम म्हणजे आता आपण डॅडच्या सेटवरच बसलो आहे, कारण त्याला अगदी करत,
हो, आणि शूटिंग करता करता milind आपल्यासाठी आलेले आहेत इथे
हो ना, ते
त्यामुळे
इंटरव्ह्यू
मागून 2 वेळा
त्याने
द्यायला.
त्यांनी बोलवलं पण मला
कॉस्ट्युमही चेंज नाही केला
<laughs>
कॉस्ट्युम चेंज करायलाही वेळ नाही मिळाला.
आहे त्याचा. मी माझा आउटफिट ॲक्च्युली त्याच्या आउटफिटने मॅच करण्यासाठी हे घातलं, बट त्याला टाईम नाही मिळाला, तर he here still giving us time.
आणि अर्ध लक्ष तिथे आहे कारण त्यांनी बोलवायला सुरुवात केली आहे सीनच्या मध्ये. पण मला खूप बरं वाटलं, छान वाटलं.
So
Thanks to you की त्या निमित्ताने मिथिला, दिग्विजय माझ्या आई कुठे काय करून मनपसंत की शादीच्या सेटवर आले आणि तू पण आलीस.
सेटवर आले. येस
सगळं तुझं ते स्टुडिओ चेंज करून इकडे आली.
येस येस तर आम्ही खूप खूप आभारी आहोत. Thank you
Thank you.
thank you so much.
तुम्ही दोघांचे.
Thank you.
Thank you Digvijay.
Thank you ma'am.